नमस्कार, News eighteen Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. मुंबईमध्ये राष्ट्रनिर्माण पार्टीच्या नियुक्तीच्या संदर्भात या ठिकाणी जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रनिर्माण पार्टीची घौडदौड ही सुरू झालेली आहे. नव्याने येऊ घातलेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये एक सक्षम नेतृत्व आपल्याला हवं होतं आणि ते ज्ञानेश्वर उर्फ नाना कासार यांच्या रूपाने आज आपल्याला मिळालेलं आहे. आपण त्यांचा स्वागत करूया. नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्ञानेश्वर कासार यांचं अभिनंदन आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी श्री हेमंत कुमार केळकर यांना द्यावी.
अभिनंदन सर.
आत्ता या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या कोषाध्यक्षपदी श्रीनिवास कुलकर्णी यांची निवड करण्यात येत आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांना विनंती आहे की त्यांनी श्रीनिवास कुलकर्णी यांचं स्वागत करावं.
अभिनंदन.
एक मध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रामध्ये राष्ट्र निर्माण पार्टीची घौडदौड सुरू झालेली आहे आणि नुकतंच ज्ञानेश्वर कासार यांना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी मिळालेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांच्या भावना आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने पुढची वाटचाल करणार आहेत.
नमस्कार. या महाराष्ट्रात ही जी नवीन पार्टी आहे, राष्ट्र निर्माण पार्टी, महाराष्ट्रामध्ये असंख्य पार्ट्या आहेत, पण कुठच्याही पार्टी आपल्या कुठच्याही सामान्य वर्गाचा किंवा तरुण वर्गाचा कुठच्याही प्रकारचा प्रश्न सोडवत अक्षम आहेत. फक्त पक्ष फोडाफोडी आणि स्वतःचं पोट भरणं. याच्यासाठी आता हा आपण जो नवीन पक्ष आहे आपला राष्ट्र निर्माण पार्टी, ह्या पार्टीतर्फे सामान्य लोकांना या पक्षाशी जोडून घेऊन त्यांचे जे काही इतर प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि तळागाळातील लोकांना ह्या पक्षाशी जेवढ्या लवकर आणि फास्टमध्ये आपल्याला यांना सभासद करता येईल त्या प्रकारे यांना करायचा. आणि ह्याच प्रकारे इतर पक्षाच्या इतर जी पक्ष चालतात त्या पक्षापेक्षा आपला पक्ष सर्वात वेगळा राहिला पाहिजे आणि लोकांनी ह्या पक्षाला लवकरात लवकर सभासद होऊन आपला पक्ष कसा मोठा होईल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.